मित्रांनो, दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल लागून वर्ष लोटलं, पण अद्यापही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यातला 16वा प्रश्न माझा असा आहे की सीबीआयने या प्रकरणात शूटर व्हर्जन 2 म्हणून जे सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना पकडलं ते त्यांच्या कस्टडीत होते, नंतर जेलमध्ये होते. म्हणजे शूटर व्हर्जन 1 म्हणून जे विनय पवार आणि सारंग अकोलकर दाखवण्यात आले ते फरार असल्याचं पोलीस म्हणतात. आता फरार आरोपींची ओळख परेड कशी घेणार? म्हणून मग त्यांचे फोटो मिळवून ते साक्षीदारांना दाखवून त्यांच्या मागे त्यांच्या सह्या घेऊन की हेच ते, हेच ते बरं का, असं पंचनामा लिहून ते ठीक होतं. पण शूटर व्हर्जन 2 म्हणून जे कळसकर आणि अंदुरे पकडले ते तर कस्टडीत होते, जेलमध्ये होते, त्यांची ओळख परेड घेण्यात काय अडचण नव्हती. पण तरी सुद्धा ती न घेता केवळ फोटोच्या मागे ओळखून घेऊन साक्षीदारांकडून की हो हेच बरं का ते, म्हणजे आता आधीचे होते ते नाही हा, आता हे खरे शूटर, असं त्यांच्या फोटोच्या मागे लिहून घेण्यात आलं. आणि ज्या कथित प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी त्यांचं म्हणणं आहे की घटनेच्या वेळा आम्ही त्यांना तिथे पाहिलं, ते 10 वर्षानंतर थेट कोर्टात ओळखतात हो आरोपींना. गंमत आहे का नाही मोठी? म्हणजे इतके धडधडीत चमत्कार या खटल्यात होत असताना चमत्कारच होत नाही, हे कशाच्या आधारावर हे अनिसवाले म्हणतात तेच मला कळत नाही. बरं, सुप्रीम कोर्ट स्पष्ट म्हणतं की आरोपी कस्टडीत असेल, जेलमध्ये असेल तर ओळख परेड झाली पाहिजे. पण सीबीआयला ते काय सुप्रीम कोर्ट करणं सीबीआय पुढे असं असावं कदाचित, सीबीआयला वाटत असावं. त्यामुळे यांनी असले कायदे बिदे फाट्यावर मारून फोटो ओळखून घेतले. दुर्दैव त्या पुढे की न्यायालयालाही काय वाटलं नाही. कारण माहितीये का काय? मी जवळून पाहिले, आपली व्यवस्था अत्यंत घाबरट आणि शेपूट घाली आहे, शेपूट घाली व्यवस्था आहे. दाभोळकरांच्या जागी मेलाला दुसरा कुणी सामान्य माणूस असता तर हा खटला सुद्धा उभा राहू शकला नसता. ही लायकी आहे पुराव्यांची. पण मेलेला माणूस दाभोळकर आहे ना, त्यामुळे उद्या सीबीआयनी एक गाढव, एक कुत्रा, एक माकड आणून उभे केले असते हे शूटर म्हणले तर न्यायालयाने शिक्षा सुद्धा दिली असती, भरोसा नाही मला. असो, शेवटी न्यायव्यवस्थेचा आदर राखला पाहिजे, आपण राखतो बाबा. न्यायव्यवस्था म्हणजे ग्रेट.